जय श्री महाकाल. Good morning. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी खूप खूप स्वागत करते तुमचं तुमच्या आवडत्या 310K+ चॅनलवरती, महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब या यूट्यूब चॅनलवरती. आपण गेल्या 2-3 दिवसांपासनं काही विषयांवर चर्चा करत आहोत. मी तुम्हाला सांगते आहे की प्रत्येक जो विषय आहे, टॉपिक आहे, तो काही असा एकाच व्हिडिओमध्ये सगळे टॉपिक सांगता येण्यासारखे नाही आहेत. सो वेगवेगळ्या टॉपिकवर आपण वेगवेगळी चर्चा करतोय. पहिल्या टॉपिकमध्ये आपण राजेश्वरी आणि तिच्या मम्मीबद्दल जाणून घेतलं. दुसऱ्या टॉपिकमध्ये आपण समीर दादाबद्दल जाणून घेतलं. आता तिसरा टॉपिक होता, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स आहेत, खूप साऱ्या कमेंट्स. तर त्या कमेंट्सला बऱ्याच दिवसांपासून रिप्लाय द्यायचा विचार करत होते, परंतु तुम्हीही समजून घ्या की ह्या ज्या फिलिंग्स असतात ना, ह्या शेअर करणं खूप अवघड असतं. त्यातला एक प्रश्न तुमचा एक राहिला आहे की तेजस आणि त्यांची मिसेस कुठे आहे, ते बरे आहेत का? तर त्या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधून देणार आहे. तुम्हाला तेजस दाखवणार आहे कुठे आहे, रुद्राची मम्मी कुठे आहे, ते काय करतायत आणि कसे आहेत, त्याबद्दलही मी तुमच्याशी चर्चा करणारच आहे. पण आजचा विषय महत्त्वाचा आहे, खरं तर थोडा भावनिकही आहे. कदाचित व्हिडिओ बनवताना मी भावनिक होऊ शकते, परंतु मी काम डाऊन पद्धतीने तुमच्याशी बोलणार आहे. विषय आहे की तुम्ही खूप जण प्रश्न विचारतात की तुम्ही लग्नाला 1 वर्ष झाल्यावर बाळ दत्तक घेणार होते. तर हा प्रश्न तुम्ही जर कमेंट्स चेक केल्या तर हजारो वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. तर डिअर पब्लिक, तुम्ही असे प्रश्न विचारताना अगोदर त्या प्रश्नामागचं बॅकग्राऊंड काय आहे त्याचा विचार करत जावा. आणि जर तुम्ही प्रश्न विचारताय तर साहजिकच मी तुम्हाला उत्तर देणार आहे, परंतु पूर्ण अभ्यास करून त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आवडतं मला. तर सर्वात आधी तुम्हाला माहिती असेल की CARA म्हणजे कारा, जी मूल दत्तक देण्याची प्रक्रिया करणारी सरकारी यंत्रणा आहे. त्यातल्या नियमांचा जर विचार केला तर सर्वात आधी जेही जोडपं बाळ दत्तक घेणार असतं त्यांच्या लग्नाला 2 वर्ष पूर्ण होणं गरजेचं असतं, ते सक्षम असणं गरजेचं असतं, त्यांची बँक बॅलन्स, प्रॉपर्टी, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बाळाला सांभाळण्यासाठी परिपूर्ण असणं गरजेचं असतं. हे झालं जनरल जोडप्यांसाठी. आता you know that, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आम्ही काही जनरल कपल नाही आहोत. खरं तर ही गोष्ट विसरून चालणार नाही की आम्ही दोघं अशी साधारण सामान्य कपल्स नाही आहोत. आम्ही दोघं एक वेगळं कपल आहोत. म्हणजे मी स्पेशल नाही म्हणत, पण आम्ही एक वेगळं कपल आहोत. म्हणजे महाराष्ट्रातले आता 2-4 कपल्स झालेत असे, पण आम्ही एक वेगळं कपल आहोत. वेगळं मीन्स मी ट्रान्सजेंडर आहे, जी जन्माला पुरुष म्हणून आली, परंतु सर्जरीनंतर स्त्री झाली. मीन्स व्हॅजिनोप्लास्टीनंतर मी स्त्रीत्व स्वीकारलेलं आहे. म्हणजे तुम्ही या गोष्टीचा विचार करा की ट्रान्सजेंडरची व्याख्या करताना ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जन्म झालेल्या लिंगाचा त्याग करून जे आपले लिंग धारण, लिंग कुठलं आहे याची धारणा मनाशी ठेवून ज्या लिंगासोबत शेवट जगतो ते त्याचं लिंग असतं. म्हणजे जर पुरुष म्हणून जन्माला आली असेल आणि ती जर जेंडर चेंज सर्जरी करून स्त्री झाली असेल तर ती ट्रान्स वुमन असते. आणि एखादी मुलगी मुलगी म्हणून जन्माला आली असेल आणि ती लिंगबदल शस्त्रक्रिया करून मुलगा झाली असेल, तर उदाहरणं भरपूर आहेत, तुम्हाला सांगायची गरज नाही की भरपूर अशी उदाहरणं तुम्ही पाहिली असेल, मुलीचा मुलगा होणे आणि मुलाची मुलगी होणे, तर त्यांना ट्रान्समॅन असं म्हटलं जातं. तर या गोष्टींचा बारकाईने तुम्ही विचार केला पाहिजे की आपल्या कायद्यामध्ये कुठेही अशा पद्धतीने अजून तरतूद नाहीये, जेवढा माझा अभ्यास आहे, की एखाद्या ट्रान्सला मूल दत्तक मिळालं. आता मी या ठिकाणी खरं तर प्रकर्षाने ही गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की माननीय गुरुवर्य गौरीजी सावंत या त्यांच्या मुलीच्या दत्तक विधानासाठी किती झटल्या आहेत, किती संघर्ष करता आहेत आणि खरंच हॅट्स ऑफ आहे, कारण त्या सगळ्या या गोष्टीतनं चालल्या आहेत. त्या तर सिंगल मदर आहेत सपोज, पण त्या अनेक मुलांना आता सांभाळत आहेत, म्हणजे ते त्यांचं पालनपोषण करतायत. परंतु जेव्हा कपल्सची गोष्ट येते, म्हणजे तुम्ही परत एकदा कायद्यामध्ये ही गोष्ट हे करा की एखादी लेडी जर असेल, एखादी सिंगल लेडी जर असेल, तर ती मुलगा किंवा मुलगी दोन्हीपैकी कोणालाही दत्तक घेऊ शकते, असं या कायद्यामध्ये, दत्तक विधान कायद्यामध्ये सांगितलं जातं. एखादा जर पुरुष असेल तर तो पुरुष फक्त मुलालाच दत्तक घेऊ शकतो, असं दत्तक विधान सांगतात. आणि आत्ता 2022 नंतर तुम्ही पाहिलं असेल की एक ट्रान्स लेडी आहे ज्या आपल्या भारताच्या बाहेरच्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहेत, म्हणजे इतर कंट्री, इतर स्टेट्समधल्या आहेत. तर बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आहेत. जर तुम्ही गुगलवर या गोष्टी सर्च केल्या तर नक्कीच तुम्हाला माहिती पडेल. जर तुम्ही यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर यानंतर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही गुगलवर जाऊन ट्रान्सजेंडर्सला मूल दत्तक घेण्याबद्दलच्या ज्या नियम आणि अटी आहेत त्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर फक्त पुरुष असला तर तो मुलाला दत्तक घेऊ शकतो, स्त्री असेल तर ती मुलगा मुलगी कोणालाही दत्तक घेऊ शकते. पण इथे स्त्री किंवा पुरुष या दोन्ही कल्पनेच्या पलीकडे आम्हाला एक भगवंताने आयुष्य क्रिएट केलेलं आहे की आमचं भगवंताने मूल म्हणून, मुलगा म्हणून जरी जन्माला घातलेला असेल तरी आमच्या भावनाच भगवंताने आम्हाला तशा करून दिल्या की आम्ही एक स्त्री म्हणून जगतो आहोत. मी एक स्त्री म्हणून जगते आहे. आणि लक्ष्मी संजयचं कपल तुम्हाला माहिती आहे की हे काही जनरल असं पती पत्नीचं कपल नाही, हे एका ट्रान्स वुमनचं एका पुरुषाशी झालेल्या लग्नाचं कपल आहे. सो आम्हाला त्या दत्तक विधानामध्ये कुठेतरी फिट होण्यासाठी लग्नाला 2 वर्ष गरजेचं, 2 वर्ष पूर्ण होणं सगळ्यात आधी गरजेचं असतं. आणि तुम्हाला माहिती की आत्ताच 6 महिन्यापूर्वी लग्नाला 2 वर्ष पूर्ण झाले. पण त्यात पुन्हा अभ्यास केल्यानंतर, त्यात पुन्हा माहिती काढल्यानंतर आम्हाला ही गोष्ट पुन्हा एक माहीत झाली की त्यासाठी सर्वात आधी त्या पतीपत्नीचं, जे दोन्ही पती पत्नी असतील त्यांचं लग्नाचं प्रमाणपत्र म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असणं गरजेचं असतं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आत्ता वर्षभरापूर्वी हिंदू विवाह कायद्याअंतर्गत ट्रान्सजेंडर्सला, म्हणजे जी ट्रान्स वुमेन असेल तिला एका पुरुषासोबत लग्न करण्याची कायदेशीर मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आमच्या लग्नाला आत्ता कुठेतरी कायदेशीर मान्यता मिळाली, म्हणजे आमचं आत्ता कुठेतरी लीगल मॅरेज झालेलं आहे. आणि त्यानंतर आता ती प्रक्रिया आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत की त्या सगळ्या गोष्टी येतात आणि त्यानंतर मग त्यांचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटचा विषय येतो. मग आधी सर्वात आधी पती पत्नी, स्त्री पुरुष असणं गरजेचं, इथे ट्रान्सजेंडर आणि पुरुष आहे. दुसरं, लग्नाला 2 वर्ष पूर्ण होणं गरजेचं, 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. परंतु त्यापुढे पुन्हा विषय येतो रजिस्ट्रेशनचा, म्हणजे मॅरेज सर्टिफिकेटचा. तर त्यासाठी आत्ताशी कुठेतरी कायदे होत आहेत, त्यामध्ये अजून सुधारणा होते, म्हणजे अजून खूप ठिकाणी झगडावं लागतंय. लिगली या सगळ्या गोष्टी फेस करणं अवघड असतं. प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही त्यात घुसत असतो, त्यात विचार करत असतो. ॲडव्होकेट्स असतील किंवा लिगल ॲडवायझर्स असतील त्यांच्याशी याबाबत चर्चा करत असतो. तर खूप साऱ्या या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि तुम्हाला माहिती की आत्ता 94मध्ये जरी आम्हाला मान्यता मिळालेली असली मतदानाची, तरी अजूनही तुम्ही पाहू शकता, मी माझ्या माहितीप्रमाणे जर माझ्या विभागातली माहिती सांगितली तर असं आहे की मतदानाचं कार्ड अजूनपर्यंत 90% ट्रान्सजेंडरला मिळालेलं नाही. कारण पुन्हा विषय त्यांच्या लिगल डॉक्युमेंट्सचा येतो, मग आई वडिलांचा येतो, शाळा सोडल्याचा दाखला येतो, मग त्यांच्या प्रोफेशनल सर्टिफिकेट्सचा येतो, सगळ्या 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 गोष्टींच्या अडचणी असतात. तो तुम्ही सांगा की दत्तक विधानमध्ये या सगळ्या गोष्टींची खूप सारी अडचणी आहेत. आणि I hope की तुम्ही समजू शकता, कालच मी तुम्हाला सांगितलं की रुद्रा आहे आणि त्यामुळे मग आम्हाला या सगळ्या गोष्टी करण्याची काही गरज पडणार नाही. सो आहे आमचं घरचं तेच सांभाळायचं आणि छान राहायचं.
ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत असताना तुम्हाला फिलिंग्स माझ्या समजून घेतल्या असेल तुम्ही. तर खूप जण प्रश्न विचारतात की तुम्ही का घेतला नाही किंवा तुम्ही एक वर्षानंतर बोलले होते. या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल की या सगळ्या गोष्टींना कायदेशीर प्रक्रिया आहेत, या सगळ्या गोष्टींना कायदेशीर अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी खूप साऱ्या लीगल ॲक्टिव्हिटीजला फेस करावा लागतो. सो त्याच्यामुळे आम्ही ती गोष्ट पूर्ण नाही करू शकलो. सो मी हे एका व्हिडिओमध्ये, जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहणारे रेग्युलर व्ह्युअर असाल तर तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल की मी आधीही वर्षभरापूर्वी या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टी. सो याच्यानंतर I hope की तुम्ही हा प्रश्न विचारणार नाही आणि आहे त्या गोष्टी सध्या तरी समाज ॲक्सेप्ट करतोय. अजूनही पुढे खूप साऱ्या गोष्टी आमच्या फेवरमध्ये येतील. आत्ताच अभिनंदन करावं त्यांचं की ज्यांनी काल गव्हर्नमेंटनी काल ससून हॉस्पिटल पुणे येथे ट्रान्सजेंडरसाठी एक स्पेशल वॉर्ड केलेला आहे. असंच महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये अशा सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि ट्रान्सजेंडर्सला एक स्त्री पुरुष सारखंच ट्रान्सजेंडर्सला पण या गोष्टीमध्ये हक्क मिळावे, अधिकार मिळावे. नालसा जजमेंटनुसार बऱ्याच गोष्टी आमच्यासाठी लिहून ठेवलेल्या आहेत. तर काय आहे तृतीयपंथीयांचा नालसा जजमेंटचा कायदा, याबद्दलही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेन. सध्या तरी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तेजस आणि तेजसची मिसेस अर्थात रुद्रचे मम्मी पप्पा कुठे आहेत, काय करतात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI रजा घेते तुमची. जय श्री महाकाल.